नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण प्रणिती ताई शिंदे या सोलापूरमधील त्र्याहत्तर वर्षाच्या इतिहासातील महिला खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. प्रणितीताई शिंदे यांच्या यशाचा आलेख उंचावला आहे. प्रणितीताई दोन हजार एकवीसपासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या समितीच्या कार्याध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली व ही जबाबदारी त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. प्रणितीताई शिंदे यांचा जन्म नऊ डिसेंबर एकोणीसशे ऐंशी साली सोलापूर येथे झाला. त्यांनी मुंबई येथून कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. प्रणितीताई शिंदे या माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांची लेक असून त्या सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्या दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये यशस्वी झाल्या. यांचा आनंद संपूर्ण कुटुंबाला आणि त्यांच्या चाहत्याला झालाय. पण आणखी एक त्यांच्या आयुष्यातील विशेष व्यक्ती म्हणजेच त्यांची आई. यांच्या आईची मान तर गर्वाने उंचावली आहे. अशा या लेकीला त्यांचा खूपच अभिमान आहे. चला मित्रांनो, आता पाहूया त्यांच्या आई काय करते, कशी दिसते. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, प्रणितीताईच्या आईचे नाव उज्ज्वला सुशीलकुमार शिंदे आहे. त्या देखील राजकारणात सक्रिय आहेत. तसेच दोन हजार चार सालच्या निवडणुकीत खासदार पदासाठी उभ्या होत्या, परंतु त्या अयशस्वी ठरल्या. परंतु त्यांची लेक प्रणिती शिंदे यांनी इतिहासात नाव कोरले सोलापूरची पहिली महिला खासदार म्हणून आणि उज्ज्वलाताईचे स्वप्न पूर्ण केले. सध्या राहुल गांधी आणि प्रणितीताईचे लग्न ठरल्याचे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तर प्रणितीताईंच्या वडिलांनी सांगितले आहे की प्रणितीताईचा जो निर्णय असेल तो आमचाही असेल. तर मित्रांनो, अशा या सुंदर फॅमिलीबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.